नमस्कार महिलांनो, पावसाळ्यात कोणतीही भाजी घ्या पण जरा जपून. कोथिंबिरीच्या जुड्यांमधून काय निघालं ते बघाच. व्हिडिओ पाहून तुम्हाला भरेल धडकी. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी असेच नवनवीन व्हिडिओ dailyupdate पाहण्यासाठी आपला RG Marathi News Channel जरूर subscribe करून घ्या. कोणतीही भाजी करत असताना त्याला खमंगपणा येण्यासाठी, चविष्ट झणझणीतपणा येण्यासाठी आपण थोडीशी का होईना पण कोथिंबीर टाकतोच. पण हीच कोथिंबीर कधीकधी तुमचा जीवसुद्धा धोक्यात घालू शकते. सध्याच्या या viral व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहू शकता. ते पाहून तुमच्याही अंगावर शहारे येतील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण आहे जो रस्त्याकडेला कोथिंबिरीच्या गड्ड्या उचलून बाजूला टाकतो आहे. सगळं काही सुरळीत सुरू होतं. काही जुड्याच फक्त बाजूला करायच्या राहिल्या होत्या. शेवटची जोडी उचलणार तेवढ्यात त्यातून काही सेकंदातच एक लहान पण अत्यंत विषारी नाग सरकन बाहेर येतो. त्याने फणा काढलेला पाहून तेथील उपस्थितांच्या अंगावर तो नाग फणा काढलेला पाहून अंगावर काटाच उभा राहतो. हा व्हिडिओ नेमका कोणत्या ठिकाणचा आहे हे माहीत नाही, मात्र किती भयानक आहे हे दिसून येत आहे. यावेळी लोकांनी व्हिडिओ पाहून कमेंट्स देखील केले आहेत. त्यामध्ये एकाने असं म्हटलंय की आता तर भाजी घेतानाही धास्ती वाटते, असं भयभीत होऊन कमेंट केले आहे.